तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod शहरातील केला आणि छोरीया सहकार विद्या मंदिरमध्ये तीन जानेवारी रोजी शालेय विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या या क्रीडा स्पर्धा तीन दिवसीय घेण्यात येणार असल्याची माहिती शाळेचे प्राचार्य विनायक उमाळे यांनी दिली आहे. या क्रीडा स्पर्धांच्या उद्घाटन प्रसंगी शाळेचे अध्यक्ष डॉक्टर किशोर केला, मुख्य संयोजिका डॉक्टर सौ स्वाती केला, प्राचार्य विनायक उमाळे, विनोद ईश्वरे, पर्यवेक्षिका अरुणा व्यवहारे आणि मनीषा म्हसाळे यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले तसेच सरस्वती मातेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी क्रीडांगणावर जाऊन विद्यार्थ्यांच्या लंगडी, खो खो, धावणे, संगीत खुर्ची अशा विविध स्पर्धांचे उद्घाटन करून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शालेय अभ्यासासोबतच मैदानी स्पर्धांचेही अनन्यसाधारण महत्त्व असून सहकार विद्यामंदिर मध्ये दरवर्षीच विद्यार्थ्यांसाठी क्रीडा सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. या क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून विविध क्रीडा प्रकारात शाळेचे यशस्वी विद्यार्थी तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरावर सुद्धा चमकले आहेत. सलग तीन दिवस सुरू राहणाऱ्या क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी शाळेच्या वतीने सर्वतोपरी उपाययोजना केल्या असून शाळेतील विद्यार्थी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होत आहेत. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.